हे गाईज, नमस्कार मंडळी. तर आज आहे 15 ऑगस्ट. 15 ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिवस आणि त्या दिवशी सगळ्यांना सुट्टी असते. तर आम्हालाही होती सुट्टी आणि असं होतं की कुठेतरी जायचं, कुठेतरी जायचं, सुट्टी आहे म्हणून आम्ही निघालेलो आहे आज आळंदीला. सी बघू शकता. आणि मी कधीही म्हणजे सॉरी, आळंदीला गेलेली नाही आहे. खूप वर्ष झालं मी इथं पुण्यामध्ये आहे, तरी पण कधीच योग आला नाही आणि अचानकच आम्ही चाललेलो आहे आता. आणि म्हणतात ना, जावे वाटते त्या दिव्य दरबारात, पण विसरू नये तो दरबार आपोआप खुला होत नाही. हा केवळ भक्तीवर नाही तर देवाच्या इच्छेवरही अवलंबून असतो. मनात कितीही असलं जायचं जायचं, आणि किती वेळेस तरी आलं की हां जाऊया जाऊया आपण आळंदीला, पण तो योग जुळून नाही आलेला. आणि
जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हाला करांची तू माऊली.
तुम्हाला माहीतच असेल मंडळी, आळंदी जिल्हा पुणे हे महाराष्ट्रातील एक अत्यंत पवित्र तीर्थक्षेत्र मानले जाते आणि इथे संत ज्ञानेश्वर महाराजांची समाधी आहे. आणि ही समाधी ना ह्या इंद्रायणीच्या तीरी वसलेली आहे. सी बघू शकता नदी तुम्ही, इथून बघतीये मी. आणि ह्या पण दोघी बघायला लागल्यात कशा पाण्याला. आणि खूपच गर्दी दिसत होती इथून. आणि तिथं गेल्यावर आम्हाला समजलं की ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिरावर सोन्याचा 22 किलो वजनाचा कळस चढवला जातोय. तर इथे खूप असं भक्तिमय वातावरण होतं, खूप गर्दी होती आणि आम्ही त्यात अचानक गेलेलो, आम्हाला माहिती नव्हतं. आणि बघू शकता पाणी कसं आवाज येतो त्याचा, खळखळ खळखळ. आणि आम्ही सगळेजण बघत होतो. आणि ह्या दोघी बघा बाबांशी कसं हे दे ते दे चालू असतं यांचं. आणि मी बघितलं तर इकडं तिकडं खूपच गर्दी होती.
किती आहे मावशी? काय करायचंय?
इंद्रायणी सोडायचं. गोकुळाष्टमी आहे, श्रावण महिना आहे, दिवा सोडायला लागतो इंद्रायणीला.
का बरं सोडतात म्हणजे?
आपली मागची इडा पिडा जाते काही.
अच्छा.
चांगला असतं इंद्रायणीला दिवा सोडलेलं. अधिक महिन्यात तर पाय ठेवायला जागा नसती, पाय ठेवायला एवढी पब्लिक राहते.
तिथंच सोडायला द्या एक मावशी.
दिव्या घ्या ताई, दिव्या सोडा, दिव्या घ्या. श्रावण महिना आहे, दिवा सोडा इंद्रायणीला. चप्पल काढा ताई.
हा दादा हात.
द्या, दिव्या घ्या, इंद्रायणीची पूजा घ्या.
चला, हात लावायचं. ये ये लवकर.
खरं आहे का ही गोष्ट आणि माहिती नाही मला तर, पण मी सोडले पाण्यात आणि कोणी कोणी सोडलेलं आहे पाण्यामध्ये इथं आळंदीमध्ये येऊन किंवा कुठं दुसरीकडंही, पण मला तर माहिती नाही का सोडले जातात, पण त्या मावशींनी सांगितलं आणि मीही सोडले इथं पाण्यामध्ये दिवा. तर बघू शकता. आणि इथं आमोद लागलेला मागे की मलाही सोडायचं आहे, मलाही सोडायचं आहे, पण पाणी खूप होतं तिथं, म्हणून त्याचा हात धरून मी लागली सोडायला. आणि त्याला वाटतं की जसं नाही का कागदाची नाव पाण्यामध्ये सोडतो आणि त्याला कसं पुश करतो, तसं त्याला वाटतं की हां ते सोडायचं आणि त्याला ढकलायचं. मी ढकलणारे, मी सोडणारे, मी सोडणारे, त्याचं चालू होतं. तर पाहू शकता इथं असं काहीतरी मुलांना नवीन करायचं असतं. हां, आणि इथं पाय धुतले मीही आणि त्याचे पण पाय, आणि आम्ही निघालो पुढे. तर पाहू शकता इथं गंध लावतात ते काका, आणि गंध लावल्याशिवाय कसं अधुरच वाटतं नाही का देवाला आलेलं. कपाळी लावला गंध जरा, म्हणून वाटलं माऊलींना पाहिलं खरं, गंधातच होती ओळख त्यांची, शब्द नसताना भेट घडली अंतरी, असं म्हणता येईल. आणि इथं आल्यावर समजलं की मंदिर बंद आहे आणि तुम्हाला सांगितलं की इथं सोन्याचा कळस चढवला जातो आहे मंदिराला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं येणार होते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, कारण कलश पूजनासाठी ते पाहुणे होते ते मुख्य. आणि आम्ही तिथं गेल्यानंतरच आम्हाला माहिती झालं, तोपर्यंत आम्हाला काहीच माहिती नव्हती. आणि रस्त्याने पूर्ण सिक्युरिटी होती, पण आम्हाला असं वाटलं की नाही का 15 ऑगस्ट असल्यामुळं किंवा जन्माष्टमी असल्यामुळं सिक्युरिटी असेल, याची काहीच कल्पना नव्हती. आणि खूपच सुंदर होतं हे भक्तिमय वातावरण आणि भक्तांच्या कसं डोळ्यांमध्ये जणू पारणे फिटावं इतका आनंद सगळ्या भक्तांच्या चेहऱ्यावरती आणि त्यांच्या चेहऱ्यावर श्रद्धा. आणि आमच्या मनात फक्त एकच भावना, धन्य ती वेळ आणि धन्य ते क्षण. पण ज्ञानेश्वर माऊलींच्या कृपेने एक ऐतिहासिक पावन क्षण अनुभवायला मिळाला, जिथे हजारो भक्त जमले होते.
आणि इथं वरती ना कळस चढवायचं चालू आहे.
आणि आम्ही खूप लांब होतो आणि ते दिसतच नव्हतं आम्हाला, तरी पण मी शूट करण्याचा प्रयत्न केला आहे झूम करून वगैरे. आणि आतमध्ये तर प्रवेश नव्हता आम्हाला दर्शनासाठी वगैरे, तर जोपर्यंत हे चालू आहे तोपर्यंत तरी नाहीच आहे आम्हाला. तर बघू शकता किती खूप लोक आलेले होते आणि आम्ही इथं जवळ असून आम्हाला माहिती नव्हतं कुठून कुठून लोक आलेले. बापरे, खूपच सुंदर हा नजारा होता. आणि तिथून आलो
आलो इकडं शनी मारुतीच्या मंदिराकडे आणि तिथं घेतलं दर्शन. आणि इथून थोडंसं म्हणजे कळस दिसत होतं थोडंसं.
पण मी शूट केले थोडंसं. आणि तिथून आलो आम्ही मंदिरात की चालू झालेलं होतं दर्शनासाठी. आणि बघू शकता खूपच रांग लागलेली आहे बाहेरपर्यंत. आणि हिची बघा नाटकी, ही लाईनमध्ये थांबली आणि ही थांबतच नव्हती. म्हणलं काहीतरी रमवावं म्हणून, तर ती लागली बघा मला कशी खेळवायला. खूप नाटकी करते कुठं जिथं जाईल तिथं. असो. आणि ह्या क्षणात एक गोष्ट समजली, जे घडतं ते योग्य वेळेस घडतं. आणि कधी कधी अचानक घडणारी गोष्ट आयुष्यभराची आठवणच बनते. तसं काहीसं झालं आमच्यासोबत इथं आल्यावर. आणि इथे बाहेर आलो आणि सगळ्यांनी रस पिला रसाचा आणि मी पिलेलं ताक. आणि आतमध्ये ना मोबाईल अलाउड नव्हता, त्यामुळं शूट केलेलं नाही आहे. आणि खूपच छान दर्शन असं झालं. आणि तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला ते तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान असे कमेंट करायला विसरू नका. आणि भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.